नमस्कार, अंजली किचन तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त अशी साबुदाण्याची खीर. तर त्यासाठी इथं साहित्य घेतलंय बघा. हा साबुदाणा मी एक तासापूर्वी भिजवून घेतलाय. छान असा मोकळा मोकळा एकदम झालेला आहे, छान भिजलेला आहे, एक मोठा टम्म फुगलाय बघा. इथं आपल्याला एक अर्धी वाटी आपण साखर लागणार आहे ती घेतली. एक मोठी वाटी भरून म्हणजे एक पावशेर आपण इथं दूध घेतलेले आहे. आपल्याला वेलची पावडर लागणार आहे आणि इथं आपण थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. कढई तापायला ठेवलेले, कढईमध्ये टाकू आपण इथं दूध. दूध आपल्याला फक्त इथं असं उकळवून घ्यायचंय. साधी सोपी मस्त रेसिपी आहे, छान आहे, उपवासासाठी खूप महत्वाची आहे. दूध आपण इथं मस्त उकळायला ठेवलेलं आहे. दुधाला चांगली उकळी आणून द्यायची, आटवायचं नाही आपल्याला इथं दूध, फक्त दूध उकळून घ्यायचं छान. तर इथं बघू शकता तुम्ही दूध येते आपलं छान उकळायला लागलेलं आहे. आता दूध उकळायला आले आपलं, गॅस कमी करून टाकलाय आपण इथं. आता आपण टाकू याच्यामध्ये जो भिजवलेला साबुदाणा आहे तो. आता साबुदाणा टाकल्यानंतर हिला छान आपण उकळी आणून घेऊया. आता साबुदाणा बघा थोडा थोडा इथं आता आपला फुगायला लागलेला आहे, छान असा म्हणजे शिजायला लागलेला आहे. आता ह्यामध्ये टाकू आपण साखर. आता साखर टाकून ह्याला आपण एक तीन चार मिनिटं मस्त ह्याला शिजून घेऊया. तोपर्यंत आपण इथं हे जरा ड्रायफ्रुट्स आहेत, तडक्याचं भांडं ठेवले, त्याच्यामध्ये आपण टाकूया थोडंसं तूप. इकडे आपली खीर पण चांगली उकळती. साबुदाण्यामुळे हिला चांगला घट्टपणा येतो. मध्ये आपण हे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. थोडेसे जरा असे ड्रायफ्रुट्स ते आपण कडक करून घेऊ, छान असे क्रिस्पी. म्हणजे आपली खिरीमध्ये जेव्हा आपण खीर खाऊ त्यावेळेस खूप सुंदर लागते. त्यासाठी हे आपण असे तुपावर काढून घेऊया. जरा थोडासा असा ह्याचा लाल कलर झाला की गॅस बंद करून टाकूया. तर ड्रायफ्रुट्स पण आपले छान असे झालेले आहेत. खीर आपली इथे त्या खिरीमध्ये मी टाकून देते ही.
आणि पुन्हा एकदा हे हलवून घेऊया छान असं. इकडच्या गॅस. तर बघू शकता तुम्ही आपली खीर आहे ती किती छान झालेली आहे, मस्त अशी झाली आहे, घट्ट झाली एकदम. यामध्ये टाकू आपण वेलची पावडर आणि मस्त आपली खीर आता ही झटपट तयार झालेली आहे. तर ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेत आपण. आता यामध्ये थोडेसे मनुके टाकलेले आहेत आपण आणि मस्त आपली एकदम रुचकर अशी ही खीर झटपट तयार झाली. साबुदाणा पण आपला छान शिजलेला आहे इथं, बघू शकताय तुम्ही. आता गॅस बंद करून टाकूया आपण. आता ही खीर आहे ती छान झालेली आहे. आता आपण इथं वाढायला घेतोय. काचेचा बाउल घेतलाय आपण इथं. एवढी खमंग खीर झाली आपली. तर तुम्ही अगदी पाच ते दहा मिनिटातच आपण अशी सुंदर अशी एकदम खवय्यासारखी ही खीर तयार केलेली आहे. खूप छान झाली, मस्त झाली आहे. आणि जर माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.